नांदेड येथील शेतकऱ्याची या ठिकाणी सर्वच जनावरे पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेलेली पाहायला मिळत आहेत. पाहतोय म्हैशीचा गोठा आहे आणि तो गोठ्यातली एक सुद्धा म्हैस शिल्लक राहिली नाही. भयावह परिस्थिती आहे. गोठा पडलेला आहे, म्हैशी पूर्ण वाहून जात गेल्यात आणि ही अवस्था या पूरग्रस्त परिस्थितीमुळे झालेली आहे. कारण शेतकऱ्यावरती अनेक संकटं येतात, अनेक संकटांच्या माध्यमातून शेतकरी आपलं आयुष्य काढत असतो. पण अशी परिस्थिती आल्यानंतर होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. कारण दूध उत्पादन शेतकरी आता म्हणजे या परिस्थितीमुळे प्रचंड हतबल झालेला आहे. या शेतकऱ्याला मदतीची गरज आहे. नांदेडमधल्या या शेती आणि शेतीच्या संदर्भात जोड व्यवसाय करणाऱ्या या शेतकऱ्याला मदत सरकारनं तात्काळ करणं गरजेचं आहे. आपण पाहतो ही पूरग्रस्त परिस्थिती आणि या परिस्थितीमुळे एक सुद्धा जनावर त्यांचं जे म्हैशी एक सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. ही अवस्था आता अत्यंत बिकट परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली पाहायला मिळते आहे. आत्ताचा अपडेट आपण घेतो आहोत नांदेड येथील पूरग्रस्त परिस्थितीचा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.